जिसे हिंदू का खून न खोले, जिसे हिंदू का खून न खोले। जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम।
तिकडे तिकडे सारखा.
जय श्री राम, जय श्री राम. अरे जागे. जय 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 जय
जय जय जय श्री राम, जय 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 श्री राम, जय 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 श्री राम, जय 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 श्री राम. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जय श्री राम, जय श्री राम. पाकिस्तान भगवा है.
जय श्री राम.
हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो.
लांड्यांचं करायचं काय?
जय श्री राम.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. भारत माता की. आज आपण इकडं सर्व हिंदू मोठ्या संख्येने जमला, त्याच्याबद्दल सर्वात पहिले तुमचा आभार मानतो. की सप्त्यामधून रामजी महाराजांनी, महंत रामगिरी महाराजांनी जो वक्तव्य केला आणि त्या वक्तव्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी महंत रामगिरी महाराजांवर जे गुन्हे दाखल झाले ते सर्व गुन्हे मागे घेण्यासाठी आपण इथं सर्व एकत्र जमलोय.
अनेक इथं वारकरी संप्रदायाचे लोक आलेले आहेत, म्हणून आपल्याला भाषणामध्ये काही बंधन आहे, उग्र बोलायचं नाही. पण ज्या ठिकाणी जी भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, त्या भूमीत आपल्या महंत रामगिरी महाराजांचा अपमान होत असेल, आजचा हा मोर्चा झाला ठीक आहे, शांततेत होईल, पण याच्या पुढचे येणारे मोर्चे जिथं जिथं महंत रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल होतील, जशी विशालगडावर मोहीम राबवली गेली तशीच प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये उग्र स्वरूपाचे आंदोलन करून आम्ही राबवू याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. हे वक्तव्य रामगिरी महाराज बोलले, असेच वक्तव्य जर तुम्ही अनेक आपले व्हिडिओ फिरले असेल, जाकीर नाईक असेल, अनेक त्यांचे मुल्ला मौलवी असेल, असेच वक्तव्य त्यांनी केले. तेव्हा हे हिरवे साहेब पुढे गेलते, यांनी त्यांच्यावर पण गुन्हे दाखल केले पाहिजे ना. कुठंतरी आपल्या हिंदूंची संस्कृती दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, हिंदूंवर दबाव टाकून हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. पण या हिरव्या साहेबांना हे माहित नाहीये का ही भूमी छत्रपती शिवरायांची आहे. हे शांत फक्त आणि फक्त हिंदू धर्मात एक, जसं आपल्या ताईंनी सांगितलं, जसं शास्त्र आपला धर्मशास्त्र शिकवतो तसं शस्त्र उचलायचं पण शिकवतोय. पण आजची जी वेळ आहे ही शास्त्राची नाही तर ही शस्त्र उचलायची वेळ आहे. एका वक्तव्यानी म्हणजे मी तर त्या महाराजांच्या वक्तव्याचं पूर्णपणे समर्थन करतो. म्हणजे राहत्यामध्ये हे जे भगवं वादळ जमलं ना, आपल्या पुढच्या पिढी पिढीला पण जर रामगिरी महाराजांचं वक्तव्य आलं नसतं तर असं भगवा वादळ दिसलं नसतं. अनेक लोक इथं जमले, अनेक पक्षाचे असतील, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, वेगवेगळ्या संघटनाचे असतील, पण इथं सर्व फक्त हिंदूची ताकद दाखवायला जमले म्हणून तुमचं सर्वांचं आभार मानतो. आपल्या सर्वांसाठी कायम जर लव जिहादचे मोर्चे असतील, महाराष्ट्रामध्ये एकूण सत्तावन्न ते अठ्ठावन्न मोर्चे निघले. अनेक मोर्चामध्ये सुरेशजी वक्ते म्हणून आले, अनेक ठिकाणून मोठे मोठे वक्ते आले, राजा भाई आले, विकेजी आले. सत्तावन्न मोर्चांमधून फक्त आपण सरकारला एकच मागणी करतोय की तुम्ही लव जिहादवर कायदा करा, धर्मांतरावर कायदा करा. असे कुठलेही कायदे आपले पास होत नाहीये. अनेक आपल्या गड जिल्ह्यांवर
या जिहादींचे कब्जे आहेत. आपण सर्वांनी अनेक आंदोलने केले, भरपूर ठिकाणी मोठ्या संख्येत लोक जमले, पण कायदा तयार होत नाहीये. अनेक ठिकाणी जर आपली उरणमधली घटना जर बघितली असेल, आपल्या यशस्वीचा म्हणजे बलात्कार केल्यानंतर गुप्त अंगांवर ब्लेडचे वार, चेहऱ्यावर तिच्या कमीत कमी एक हजार वरती वार त्या चेहऱ्यावर येत होते, मारले होते. ही मुलगी कोणती लक्षात येत होती. अशी क्रूर समाजाबद्दल जर रामगिरी महाराज बोलले असेल तर आम्ही त्याचा सर्व हिंदू समर्थन करतो. आणि हिंदूंनी काळजी करायची नाही. तुम्ही इथं हे जमलेल्या आया बहिणींना सांगतो, माझ्या हिंदू बांधवांना सांगतो, आपल्या पाठीशी सुरेशजी चव्हाणके आहे आणि सुरेशजी चव्हाणकेच्या पाठीमागे योगी महाराज आहे. योगी महाराजांनी पूर्णपणे युपीची सिक्युरिटी त्यांना दिलेली आहे. आपल्या प्रशासनांना परवानग्याची गरज राहते. हे युपीची पोलीस आहे, त्यांना परवानगी लागत नाही. आला का तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आपण सर्व हिंदूंनी इथं मोठ्या संख्येत जमलात, जसे इथं जमलात तिथं तिथं रामगिरी महाराजांवर गुन्हे दाखल होतात, तिथं आपण सर्वांनी मोठ्या संख्येने जमायचं आहे. काही बंधन आहे बोलण्याचे, बंधन असल्यावर मला बोलता येत नाही, म्हणून मी आता थोडं थांबतो. पुढचं जे काही भाषण आहे सुरेशजी चव्हाणके बोलतील आणि मला बोलवल्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
बंधूंनो, वेळ अत्यंत कमी आहे आणि घटनांचा जो क्रम आहे हा खूप मोठा आहे, तरी सुद्धा अल्पशा शब्दांमध्ये थोडक्यात मागील काही दिवसांमध्ये आपल्या जिल्ह्यात, आपल्या परिसरात जो राहत्याच्या आजूबाजूला वीस पंचवीस किलोमीटरवर असणारा जो परिसर आहे, या परिसरात कशी या जिहाद्यांनी अराजकता माजवलेली आहे, या गोष्टींचं मी तुम्हाला येथे थोडक्यात वर्णन करून सांगतो. कोपरगाव या ठिकाणी चौदा वर्षापासून आपला गोरक्षक करणारा बंधू मयूर विधाते याच्या घरावर दीडशे ते दोनशे जमावाच्या टोळक्यांनी सशस्त्र हल्ला केला. पेट्रोलच्या बाटल्या घेऊन त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांचा होता. पण बंधूंनो, गौमाताची रक्षा कर केल्यानंतर जे त्याच्या भाग्यामध्ये पुण्य संचित झालेलं आहे, त्या पुण्याच्या आधारावर त्याचा बाल आणि बाका या करता आला नाहीये.
ही घटना ताजी असताना त्या घटनेचा न्याय निवाडा सबंध हिंदुत्ववादी कोपरगावात करताना श्रीरामपूरमध्ये अशाच प्रकारची घटना घडली. आणि महत्वाचं सांगायचं असं की जे आपले गौरक्षक होते यांच्यावर चॉपरने पोलीस स्टेशनच्या हाती हल्ला करण्यात आला. कुठपर्यंत यांची अराजकता माजली आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे संकट आपल्याला बांगलादेशात दिसतंय ते आपल्या धर्मबंधूंनी काश्मीरात भोगले, ते आपल्या परिसरात आपल्या धर्मबंधूंनी भोगले, ते आज आपल्या दारात आले. बंधूंनो, किती दिवस आपण असे शांत बसणार? आज या हिंदू आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने आपण सर्वांनी या राहत्याला जी एकजुटी दाखवली, अशी एकजुटी आपण कायमस्वरूपी दाखवावी. आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे जे आता इथं फलक दिसतंय ना, ममदापूरचे कत्तलखाने, तुम्हाला याची वास्तविकता मी थोडक्यात काही सेकंदात काही मिनिटात सांगतो. प्रत्येक घराघरामध्ये ममदापूरमध्ये कत्तलखाने चाललेले आहे. प्रत्येक घराच्या चार बाय चार, सहा बाय सहाच्या मोडींमध्ये कत्तलखाने बनवलेले आहे. आणि या ठिकाणी रोज हजारो गायींची कत्तल होतीये, हजारो गायींच्या रक्ताचे पाट तिथं त्या त्यांच्या नाल्यांमध्ये वाहत आहेत. आणि ज्या वेळेला आपले कोल्हारचे गौरक्षक त्या ठिकाणी गेले होते त्यांच्यावर बंदुकीने गोळ्या झाडून हल्ला केला. आपले बंधू जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्यावर या जिहाद्यांनी हल्ला चढवला. आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की सबून सबंध महाराष्ट्रात, सबंध भारतात आणि आपल्या या राहता तालुक्यात कुठपर्यंत ही अराजकता माजली आहे. तर या गोष्टी आपल्याला वेळी थांबवायच्या असतील तर अशाच प्रकारची एकजुटता आपल्याला सदैव आपल्या धर्मरक्षणाकरता आणि आपल्या हिंदुत्वाकरता दाखवायची आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.